नमस्कार शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामधील सर्व पंचायत समितीमध्ये, यामध्ये तुळजापूर आहे, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, परंडा, वाशी आणि धाराशिव या सर्व पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद उपकर सन 2025-26 या योजनेअंतर्गत कडबाकुटी, ब्रश कटर, बायोगॅस संयंत्र, ताडपत्री, स्लरी फिल्टर आणि फवारणी पंप या कृषी अवजारासाठी फॉर्म घेणे सुरुवात झालेली आहे. यामध्ये कडबाकुटी, बायोगॅस आणि स्लरी फिल्टर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जनावरे असल्याबाबतचा पशुधन अधिकाऱ्याचे एक प्रमाणपत्र यासाठी आवश्यक आहे. तसेच यावरील सर्व योजनेसाठी आधार कार्ड आहे, 7/12 आहे, 8अ आहे आणि बँक पासबुक आहे. हे सर्व कागदपत्रे या फॉर्मला जोडून 11 जुलै 2025 पर्यंत आपण हा आपला फॉर्म ऑफलाईन पद्धतीने पंचायत समितीमध्ये सादर करू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशाच नवीन नवीन योजनेसाठी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.